मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात वेगानं विकासाचं काम सुरू असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. नागपुरात आयोजित जनता संवादानंतर ते बोलत होते. प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि संपर्क अधिकाऱ्यांच्या मदतीनं नागरिकांचे प्रश्न जाणून घेऊन सोडवले जात आहेत. जनता दरबारातही अनेक प्रश्न मांडले जात असून त्यावर काम केलं जाईल, असं बावनकुळे म्हणाले.
माननीय देवेंद्र फडणवीसजींचं सरकार, आमचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी सरकार आहे. जनतेला सरकारकडनं अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा सोडवण्याकरता आम्ही काम करतो आहे. मीच नाही तर महाराष्ट्रातले आमचे सर्व मंत्री, महायुतीचे मंत्री आणि खास करून आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे मंत्री आहेत, आमचे पालकमंत्री, आमचे संपर्क मंत्री आहेत, ते त्या त्या जिल्ह्यात जाऊन जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही काम करतो आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार हे ज्या पद्धतीनं जनतेला आम्हाला मतं दिले त्या पद्धतीनं आमचं सरकार हे जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करील. हे जे लोक आले आहेत त्यांची अपेक्षा आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे.
महायुतीमध्ये तीन पक्षांचं एकत्रित सरकार राज्याचा विकास करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या विकासाचं ध्येय ठेवलं आहे. या विकासात सहभाग घेण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीत सहभाग घेत आहेत. भाजपानं 3 लाख सक्रिय सदस्य करणं आणि 1.5 कोटी प्राथमिक सदस्य करण्याचं लक्ष्य ठेवलंय.